अनुसार या संदर्भात काल आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांशी पण ह्या संबंधित बैठक झालेली आहे. मालेगावमध्ये एका वर्षामध्ये 300 कोटीची वीज चोरी होते. म्हणजे 300 कोटीची जी वीज चोरी होते आणि जी चोरी केलेली वीज आहे त्या संबंधित MSEBचे जे अधिकारी असो, पोलीस अधिकारी असो, ते साधारण त्या वीज चोरी संदर्भात त्या त्या मोहल्ल्यांमध्ये प्रश्न पण विचारला जाऊ शकत नाही, रिकव्हरी करायला जाऊ शकत नाही. एवढी दहशत त्या संबंधित मोहल्ल्यांमध्ये या जिहादी लोकांनी तयार केलेली आहे. आणि हा जो काय 300 कोटीचा जो काय पैसा आहे तो परत त्या त्या अर्थकारणासाठी वापरला जातो आणि हा सगळाचा सगळा पैसा हा लव जिहाद, लँड जिहाद आणि दहशतवादी कार्यक्रमांसाठी वापरला जातो. अशा पद्धतीचे काही माहिती काल आदरणीय देवेंद्र फडणवीसांकडे आम्ही दिलेली आहे. दुसरी जी एक मागणी होती की तिथे पोलीस आयुक्तालय मोठं उभं करणं, त्याहीबद्दल आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी काल सकारात्मक आम्हाला होकार दिलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याच महाराष्ट्रामधला मालेगाव नावाच्या शहरामध्ये अगर मुस्लिम राष्ट्रांबरोबर स्पर्धा, कारण का त्यांच्यामध्ये ज्या पद्धतीने परिस्थिती आहे तीच परिस्थिती मालेगावमध्ये पाहायला मिळते, पाकिस्तानमध्ये जी परिस्थिती आहे तीच मालेगावमध्ये पाहायला मिळते. ही परिस्थिती बदलावी अशा पद्धतीची वीज चोरी करून एवढा मोठा पैसा अगर आतंकवादी आणि जिहादी कारवायांमध्ये वापरला जात असेल तर आम्ही खपवून घेणार नाही आणि त्याबद्दलची योग्य कारवाई केली जाईल. दुसरा विषय आहे की आज सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊतनी EVM आणि चंदीगडमध्ये झालेल्या निवडणुकीचा उल्लेख केला. मी परत एकदा मला आश्चर्य असं वाटतं की EVMच्या बद्दल 2014 पर्यंत ह्यांचा काहीच आक्षेप नव्हता. तेव्हा कोण त्या कंपनीमध्ये आहेत, कुठून काय काय सापडलं ह्याबद्दल ठाकरे गटातला कुठल्याही माणसाला आक्षेप नव्हता. कारण का तेव्हा निवडणुका, तेव्हा सगळे ते सगळे खासदार निवडून यायचे मोदी साहेबांच्या आशीर्वादाने. उद्धव ठाकरेच्या नशिबात 18 खासदार हे फक्त मोदी साहेबांमुळेच निवडून आले आणि ते 14 आणि 19ला आपल्याला पाहायला मिळालं. आत्ता जेव्हा कळलेलं आहे की उद्धव ठाकरेच्या नावाने <clears throat> एक पण खासदार निवडून येणार नाही, मग EVMच्या नावाने ओरड घालायची. आता काल जी चंदीगडमध्ये मतं बाद झाली, आता त्याचा आणि कुठल्या राजकीय पक्षाचा संबंधच असू शकत नाही. उदाहरण, राज्यसभा आणि विधान परिषदेमध्ये पण काही मतं बाद झाली, मग त्यावर उबाठावाल्यांनी काय प्रश्नचिन्ह उभं केला नाही, तेव्हा का त्याच्यावर आक्षेप घेतला नाही? अगर कोणी मतपत्रिकेवर काही गोष्टी इनव्हॅलिड पद्धतीने लिहिलं असतील, त्याच्या रेषा ओढल्या असतील, कधी कधी इनव्हॅलिड एक नंबर लिहिल्यावर पण होतो. अगर तुम्ही सरळ ओळ खेचली नाही आणि ती ओळ छोटी ब्रॅकेटच्या बाहेर गेली तरी पण मतं इनव्हॅलिड होतात. ह्याचा अनुभव स्वतः आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. मग त्याच्याबद्दल शेमडासारखा रडण्याचं काय कारणच राहत नाही ना. म्हणून उगाच चंदीगडच्या नावाने, EVMच्या नावाने नाक रगडण्यापेक्षा डायरेक्ट मैदानात या. निवडणुकाच्या घोडा मैदान लांब नाहीये. लोकसभेमध्ये मोदींच्या डोक्यावर हात नसल्यानंतर उद्धव ठाकरेची काय लायकी असते ही आता लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने निश्चित पद्धतीने दिसेल. एवढंच मला या निमित्ताने बोलायचं. तुमचे काय प्रश्न आहेत तर सांगा.
आपण फेब्रुवारीला पंतप्रधानांचा
महाराष्ट्रामध्ये मोदी वारंवार येत आहेत, यावरून संजय राऊतांनी टीका केली आहे की ज्या पद्धतीने मोदी महाराष्ट्रात सारखे सारखे येत आहेत, कुठेतरी महायुतीला असं वाटतं की आमच्या चारही जागा निवडून येणार नाहीत.
एक लक्षात घ्या, मोदी साहेबां पंतप्रधान अगर कुठल्या राज्यामध्ये वारंवार जात असतील तर ह्याला शुभ संकेत म्हणतात आणि मोदीजींचे पायगुण हे महाराष्ट्रासाठी फार शुभ आहेत. म्हणून मोदीजी वारंवार जेवढ्या वेळी महाराष्ट्रामध्ये येतील तेवढंच आमचा महाराष्ट्र एक प्रगतशील राज्य राहील. म्हणून मी परत सांगतो की आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की मोदीजींनी जशी उत्तर प्रदेशमध्ये निवडणूक लढवली ना, तशी महाराष्ट्रामध्ये पण लढवावी, जेणेकरून आमच्याही राज्यामध्ये मोदीजींचे नेहमी लक्ष राहील. म्हणून ज्याचं स्वागत करायला पाहिजे त्याचं काळ्या मांजरासारखं नेहमी आडवं येणं हे संजय राजारामरावची सवयच झालेली आहे.
हेमंत सोरेन आणि अरविंद केजरीवाल हे भाजपच्या दबावाला बळी पडत नाहीयेत, त्यामुळेच त्यांच्यावर कारवाई होते असं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
आता हेमंत सोरेन असतील की अरविंद केजरीवाल असतील, ह्यांनी भ्रष्टाचार करत असताना भारतीय जनता पक्षाला विचारलं होतं का? परवानगी घेतली होती का? फक्त मी एक नक्की या निमित्ताने पोलीस खात्याला सांगेन की उद्धव ठाकरे आणि कुटुंबियावर पण लक्ष ठेवा, नाहीतर जसा हेमंत सोरेन आणि अरविंद केजरीवाल गायब झालेले, तर उद्या उद्धव ठाकरे कुठे गायब झाले, ॲब्सकॉन्ड झाले, म्हणून आत्ताच लुकआउट नोटीस काढून ठेवा. कारण का ज्या पद्धतीने कारवाई सुरू आहे, रवींद्र वायकर असो, खिचडी घोटाळा असो किंवा पेडणेकर ताई असतील, हे सगळे तर फक्त मुखवटे आहेत. खरा 420 बसलाय मातोश्रीवर. उद्या जेव्हा त्याच्यावर कारवाईची पाळी येईल तेव्हा उद्धव ठाकरे पळून जाऊ शकतात.
गायब होऊ शकतात. म्हणून आत्ताच त्यांच्यावर लुकआउटची नोटीस काढा, त्यांचे पासपोर्ट जप्त करा, अशी मी सरकारकडून मागणी करेन.
सर, काल महाविकास आघाडीची बैठक झाली मुंबईत, मात्र या बैठकीत आधीच कुठेतरी बिघाड झाल्याचं पाहायला मिळतंय. वंचित म्हणाला की आमचा अपमान केलेला आहे प्रकाश आंबेडकर.
एक लक्षात घ्या, ह्यांना स्वतःच्या पक्षातल्या आमदारांना हे लोकांना मान सन्मान द्यायला जमत नाही. उबाठा असो किंवा शरद पवारजींचा गट असो, हे अन्य पक्ष आणि मित्र पक्षांना काय मान देणार? अहो, ह्यांचे जे 40-40 आमदार ते सोडून गेलेले, ते का सोडून गेले? कारण का मान भेटत नाही स्वतःच्या पक्षामध्ये. ह्यांना स्वतःच्या आमदाराला मान द्यायला भेटत नाही, हे अन्य वंचित आघाडीला काय मान देणार? म्हणजे जेवढं लवकर आंबेडकरांना हे कळेल ना तेवढं चांगली गोष्ट आहे. आणि मला आश्चर्य असं वाटतं उद्धव ठाकरे आणि ह्या लोकांचं, ज्या प्रकाश आंबेडकरांनी टिपू सुलतानच्या फोटोसमोर नतमस्तक झाले, ज्या टिपू सुलताननी अखंड आपल्या आयुष्यामध्ये हिंदूंचा द्वेष केला, त्या टिपू सुलतानच्या समोर नतमस्तक होणारा प्रकाश आंबेडकर उद्धव ठाकरेला चालतात. कुठे गेलं उद्धव ठाकरेचं हिंदुत्व मग? ज्या औरंगजेबच्या कबरीसमोर नतमस्तक होणारे हे प्रकाश आंबेडकर उद्धव ठाकरेंना चालतात. ही का ह्यांची हिंदुत्वाची नवीन व्याख्यान झाली का? ह्याचं उत्तर जरा उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणात द्यावं कधीतरी.
रत्नागिरीचे खासदार विनायक राऊत यांनी असं म्हटलंय की एकनाथ शिंदेंनी आपल्या काही दलालांच्या माध्यमातून जरांगेंना फसवलं आणि हे आंदोलन खोट्या पद्धतीने मागे घेण्यास त्यांना भाग पाडलंय.
बघा, मला आश्चर्य का वाटत नाही, कारण का विनायक राऊत हा मुळातच दलाल आहे, म्हणून दलालांची भाषा विनायक राऊताला चांगल्या पद्धतीने समजते आणि त्याला वाटतं की जसं तो दलाली करून खासदारकी अजूनपर्यंत टिकवली आहे तसे सगळेच दलाल आहेत. म्हणून विनायक राऊतांचे ह्या वक्तव्यावर मला आश्चर्य वाटत नाही.
लोकसभेच्या जागांना घेऊन महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी धुसफूस ही आज सुद्धा समोर येत आहे. कुठेतरी 8 जागांवरून महाविकास आघाडीमध्ये धुसफूस आहे.
मी एक तुम्हाला आज सांगतो, महाविकास आघाडी नावाचा पोपट मेलेला आहे. हे लोक फक्त बाहेर येऊन जाहीर करत नाही आहेत, उगाच आव आणतायत. आतमध्ये अक्षरशः कपडे फाडण्यापर्यंत भांडणं चालतात, फर्निचर पण एक दुसऱ्याला मारत असतील, फक्त बाहेर येऊन तुम्हाला नुसतं एकत्र पत्रकार परिषद दाखवतात. शेवटी महाविकास आघाडी नावाच्या संघ जे काय एक हे एकत्र आलेले त्या नावाला भावपूर्ण श्रद्धांजली हे लोकांनी आतमध्ये वाहिलेली आहे. म्हणून उगाच हे लोकांना जास्त गंभीर्याने घेऊ नका असं तुम्हाला विनंती आहे.
सीबीआयने एक रिपोर्ट दाखल केलाय.
माझगाव न्यायालयाने आपल्या विरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी केले.
बघा, त्या संबंधित मी 4 दिवसा अगोदरच सेशन कोर्टात गेलेलो आहे. आज त्याची नेमकं तारीख आहे, म्हणून सेशन कोर्टात काय होतं हे तुम्हाला मी माहिती देईन.
सीबीआयने एक अहवाल दाखल केलाय पोलिसांकडे सीबीआयने एक अहवाल दाखल केला, त्यामध्ये असं म्हटलंय की परमबीर सिंह यांच्या विरोधात जो काही गुन्हा दाखल करण्यात आला होता तो पुरेसा त्याविरोधात पुरावे आढळलेले नाहीत आणि ही केस बंद करण्यात यावी असं सीबीआयनं
जरांगे पाटील यांनी पुन्हा एक
मला अशी माहिती नाही आहे, त्याबद्दल माहिती घेऊन बोलू शकतो.
म्हटलंय.
केस
नारायण राणे
जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा अल्टिमेट दिलेला आहे. ज्या पद्धतीने राजपत्र काढण्यात आलं ते 10 दिवसामध्ये अंमलबजावणी करा, नाही पुन्हा एकदा.
मला असं वाटतं तो विषय आदरणीय मुख्यमंत्री हाताळत आहेत, ते याबद्दल योग्य ते माहिती देतील.
आता म्हणतायत की मराठा आणि कुणबी वेगवेगळे आहेत. मात्र जेव्हा त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती होती त्यावेळी त्यांनी अहवालात म्हटलं होतं की मराठा आणि कुणबी एकच आहे.
नितेश राणे एवढा राजकीय उंचीचा पोचला नाही की ते नारायण राणे साहेबांसाठी उत्तर देतील. म्हणून राणे साहेबांची प्रश्न तुम्ही राणे साहेबांना विचारावं असं मला तुम्हाला विनंती आहे.
अजय चौधरींनी असा दावा केला आहे की अजय चौधरी ठाकरे यांनी असा दावा केला आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अजित पवार यांना सूचना केल्या आहेत की ठाकरे गटाच्या आमदारांचा निधी थांबावा, त्यांना निधी नको द्यायला.
कोणी? हा, ते पण दावे करतात काय? मग अजय चौधरी मला वाटलं की आपल्या शिवडीचे आमदार आहेत, मंत्रालयामध्ये हाऊसकीपिंग करतात हे मला कळलं नव्हतं. म्हणून अजय चौधरीजींना सांगेन की तुम्ही आपल्या स्वतःच्या मतदारसंघावर लक्ष ठेवा, कारण का उद्धव ठाकरेच्या मुलाचं तुमच्या मतदारसंघावर लक्ष आहे आणि काही महिन्यामध्ये तुमची आमदारकी आदित्य ठाकरे लढवणार आहे एवढं नक्की झालेलं आहे.
700 तास चौकशी, 700 तास चौकशी झाली तरी, 700 तास चौकशी झाली तरी आम्ही तयार आहोत.
किती?
एकतर श्रीमान घोटाळे शिंदे गटात आहेत नाहीतर भाजपत आहेत, असं संजय राऊत म्हणतात.
बघा, तुम्ही 700 तास त्याची चौकशी करा की 7000 तास करा, आणि त्या चौकशीबद्दल तुम्ही कितीही आव आणा, शेवटी संदीप राजाराम राऊत असो, तुझी मुलगी असो आणि तू स्वतः लवकरच तुला आर्थर रोड जेलमध्ये एकत्र खिचडी खात असताना दिसणार, फॅमिली डिनर सारखं. म्हणून कितीही बोल, तुझा आतमध्ये जाणं अटळ आहे.
नितिन जी, आपने मालेगांव का जिक्र किया. मालेगांव में जिस तरीके से जिहादियों के हौसले दिन ब दिन बुलंद होते जा रहे हैं, तो आपने कहा कि बिजली जो चोरी का मामला जो है सबसे ज्यादा मालेगांव में, क्या?
देखिए, मालेगांव को मिनी पाकिस्तान बोलने का कोई कारण है. इसका सबसे बड़ा कारण ऐसा है, जो हम इसके बारे में कल हमने डेप्यूटी सीएम देवेंद्र जी के साथ भी कुछ लोगों ने मुलाकात की, वहाँ उन्होंने ऐसा इन्फॉर्मेशन दिया है कि मालेगांव में एक साल में 300 करोड़ की बिजली की चोरी होती है और ये जो पैसा जो उसके माध्यम से कमाया जाता है वो ये जिहादी जो मालेगांव में रहते हैं वो लव जिहाद, लैंड जिहाद और हिंदुओं के खिलाफ जो कोई अलग अलग कार्रवाइयाँ होती है उसके खिलाफ इस्तेमाल किया जाता है. उसके लिए ये 300 करोड़ का घोटाला होता है. और ये जब 300 करोड़ की बिजली चोरी होती है उसको रिकवरी करने के लिए ना पुलिस की हिम्मत होती है ना एमएसईबी के अधिकारियों की हिम्मत होती है. तो इस बारे में हमने कल देवेंद्र जी से कल बात किया है.
गृह होम मिनिस्टर साहब ने इसके बारे में हम लोग को काफ़ी पॉजिटिव जवाब दिया है. जल्द ही उसके ऊपर कार्रवाई होने वाली है. और उसके साथ ही जो हमारी पुरानी मांग थी वहाँ के सभी लोगों की कि वहाँ एक पुलिस कमिश्नर ऑफिस खड़ा हो, आयुक्तालय खड़ा हो, उस बारे में भी देवेंद्र जी ने पॉजिटिव जवाब दिया है. और जल्द ही ये सारी जो मालेगांव की जो परिस्थिति है, जो मुस्लिम देशों में भी दिखती नहीं है, उतना गंभीर परिस्थिति आज मालेगांव में दिखती है, वो सारी की सारी परिस्थिति बदलने का निश्चय हम लोग ने किया है और जल्द ही ये परिस्थिति बदलती हुई आपको दिखेगी.
नितिन जी, धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज के ऊपर एक फिल्म आने वाली थी, लेकिन सेंसर बोर्ड में एक मुस्लिम अधिकारी होने के वजह से उस फिल्म को रोका जा रहा है.
नहीं, मुझसे कल वो सुबह लोग मिलने वाले हैं. देखिए, ऐसे जिहादी सोच के लोग ये सभी है, सब जगह बैठे हुए हैं. कोई सेंसर बोर्ड में है, कोई एमएसईबी में है, कोई रेवेन्यू ऑफिस में है. तो ये सभी जिहादियों को वो जगह दिखाने का वक्त अभी आ गया है. मगर छत्रपति संभाजी महाराज के ऊपर अगर कोई भी फिल्म बनती हो तो उसकी पूरी ताकत उनके पीछे हम लोग खड़ी करेंगे और वो पिक्चर कैसा रिलीज हो उसके लिए हम सब ध्यान डाल के वो पिक्चर रिलीज करवाने में मदद करेंगे.
सर, हे मराठीत द्या ना संभाजीराजे.
छत्रपती संभाजी महाराजांवर जो एक चित्रपट निघतोय त्याच्यावर सेन्सर बोर्डमध्ये बसलेला एक जिहादी विचाराचा अधिकारी त्याच्यावर अडथळे आणतोय अशी माहिती माझ्याकडे निर्मात्यांनी मलाही दिलेली आहे आणि ते सगळीकडे बोलतातही आहे. त्यासंबंधी ते स्वतः मलाही उद्या भेटणार आहे. मी त्यांना विश्वास देणार आहे की छत्रपती संभाजी महाराजांवर अगर कुठला चित्रपट निघत असेल आणि हे जिहादी कितीही वळवळत असतील तरी ह्यांना कसं ठेचायचं हे आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांवर, आमच्या धर्मवीरांवर निघालेला चित्रपट हा लवकरच प्रकाशित कसा होईल यावर आम्ही सगळी ताकद त्यांच्या मागे उभी करू.
गेल्या 8 वर्षापासून या चित्रपटाच्या प्रकाशनासाठी प्रयत्न करतायत, परंतु जाणून बुजून हा चित्रपट जो आहे तो प्रदर्शित होण्यासाठी रोखला.
बघा, छत्रपती शिवरायांवर, छत्रपती संभाजी महाराजांवर द्वेष करणारे हे सगळे जिहादी आताच नाही, पिढ्यानपिढी आपल्याला दिसतात. कारण का हिंदू धर्माच्या संदर्भात असलेले आमच्या दोन्ही महापुरुषांचे विचार हे ह्यांना कधीच पचणारे नाही आहेत. म्हणून हा जो काय वळवळ करणारा जो अधिकारी आहे त्याला कसा त्याची जागा दाखवायची या निमित्ताने तो नजरेत तरी आलेला आहे. आता साप नजरेत आल्यानंतर त्याला ठेचायचं कसं हे आम्हाला चांगलं आमच्या धर्माने शिकवलेलं आहे. तसं त्याची वळवळ थांबवू आणि भविष्यामध्ये अशी अडचण होणार नाही याची काळजी घेऊ.
सर, जिस तरह से कार्रवाई हो रही है उद्धव ठाकरे पे, आपने कहा कि उद्धव ठाकरे भी भाग सकते हैं जैसे केजरीवाल और हेमंत.
देखिए, जो भ्रष्ट जिस तरीके का भ्रष्टाचार केजरीवाल ने किया है, केजरीवाल ने भी जैसा शीश महल खड़ा किया है, वैसे उद्धव ठाकरे ने भी दो मातोश्री दो खड़ा किया है।
होना चाहिए, आपने कहा है क्या?
वो भी पैसा सब भ्रष्टाचार के पैसे से ही है, घर भी भ्रष्टाचार के पैसे से ही है। जिस तरीके से सोरेन के ऊपर मनी लॉन्ड्रिंग के केसेस है, उस तरीके के उद्धव ठाकरे के फैमिली के ऊपर भी है। तो इसलिए मैं आज ही पुलिस डिपार्टमेंट को अलर्ट करना चाहता हूं कि जिस तरीके से सोरेन कल गायब हो गए थे, एब्सकॉन्डिंग थे, उसी तरीके का एब्सकॉन्डिंग होने का डर ये उद्धव ठाकरे का भी है, क्योंकि ये सारे जो लोग हैं, फिर संदीप राउत हो, सूरज चौहान हो, किशोरी पेडनेकर हो, संजय राउत हो, ये सारे और या श्रीधर पाटनकर हो, ये सारे के सारे लोग ये उद्धव ठाकरे के ही लोग हैं, उनके ही फ्रंटमैन है। तो जब भी उनके ऊपर जब सुई रुकेगी, सारे के सारे प्रूफ समझ में आ जाएंगे कि असली भ्रष्टाचार, असली 420 ये उद्धव ठाकरे ही है, तब उद्धव ठाकरे का भागने का डर है। फिर वो या तो लंदन भाग सकता है या तो साउथ अफ्रीका भाग सकते हैं, क्योंकि नंदकिशोर चतुर्वेदी उधर ही बैठे हैं। इसलिए आज ही से मैं पुलिस को, डिपार्टमेंट को अलर्ट करना चाहता हूं कि जिस तरीके से सीएम सोरेन जी को ढूंढने में तकलीफ हो रही है, वैसी तकलीफ कल उद्धव ठाकरे को और फैमिली को ढूंढने में ना हो। इसलिए आज ही से उनके ऊपर लुकआउट नोटिस और उनका पासपोर्ट जब्त कर देना चाहिए, ताकि कल वो किधर भागे तो हम लोग को तकलीफ ना हो।
सर, कल महाविकास आघाड़ी में वंचित बहुजन आघाड़ी का भी समावेश हुआ है, क्या किस तरह से देखते हैं इस पूरे समीकरण?
नहीं, अभी तक कंफर्मेशन नहीं है, क्योंकि कल रात को वापस उस बारे में मुझे लगता है प्रकाश अंबेडकर जी का ट्वीट भी आया है,
हाँ, उनका कहना है कि कोई हाईकमांड से कंफर्मेशन नहीं आता तब तक
क्योंकि इन लोगों को कोई गिनने वाला है नहीं ना। ये नाना पटोले, संजय राउत, इन लोग, ये लोग चिल्लर लोग हैं, हाँ, सब उनके अभी वंचित आघाड़ी के जो प्रमुख है प्रकाश आंबेडकर जी, उनसे सोनिया गांधी जी बात करना चाहिए या तो वरिष्ठ बात करना, ये चिल्लर लोग आएंगे तो उनको ऐसे ही जवाब मिलेगा, है? और मुझे ऐसा बोलना है कि अपमान हुआ, जो ये पार्टी जिन्होंने लेटर दिया है, फिर वो उद्धव ठाकरे का गुट हो या पवार साहब का गुट हो, वो खुद के एमएलए लोग को इज्जत देते नहीं है, तो फिर प्रकाश आंबेडकर जी को क्या इज्जत देंगे? और दूसरी बात मुझे उद्धव ठाकरे जी को पूछना है कि प्रकाश आंबेडकर जी के साथ आपने युति की है, फिर प्रकाश आंबेडकर जी जो टिप्पू सुल्तान की जो वाह-वाह करते हैं, टिप्पू सुल्तान के सामने जो फोटो लहरा के उनको टिप्पू सुल्तान को हीरो बताते हैं, वो उद्धव ठाकरे को मान्य है कि नहीं? इसका जवाब उद्धव ठाकरे ने हमको बताना चाहिए। यही प्रकाश आंबेडकर जी ने जाके औरंगजेब के कब्र के सामने जाके हार चढ़ाया था, वो भी उद्धव ठाकरे को मंजूर है क्या? ये सारे जवाब, क्योंकि उद्धव ठाकरे हिंदुत्व की भाषा करते हैं, ये सारे जवाब उन्होंने देने चाहिए हमको।
2024च्या लोकसभेसाठी भाजपकडे दोन फॉर्म्युला आहेत, एक मनसुख भाई आणि दुसरा चंदीगड फॉर्म्युला, संजय राऊतांनी टीका केली.
असं आहे की ह्यांना 2014 आणि 19चे फॉर्म्युले आमचे पचले या संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाला. तेव्हा तुमचे खासदार मोदीजींच्या नावाने निवडून येत होते फोटो लावून, तेव्हा तुम्हाला मोदीजींचा फॉर्म्युला चालला. आता जेव्हा लायकी दिसण्याची वेळ आली की उद्धव ठाकरेच्या नावाने एक ग्रामपंचायतचा सदस्य पण निवडून येणार नाही, तेव्हा मग तुम्हाला हे वेगवेगळे फॉर्म्युले दिसले. म्हणून उगाचच्या शेमड्या मुलासारखे रडू नका आणि मैदानात आणि तिथे लढा ना, लायकी दिसेल आता काही महिन्यांनी काय असते ती.
सर, आपने वो मालेगांव का बोला, वो 300 करोड़
300 करोड़ की बिजली की चोरी होती है मालेगांव में हर साल, और ये सारा पैसा लव जिहाद और जिहादियों को हमारे देश के खिलाफ काम करने के लिए इस्तेमाल किया जाता है.
हर साल.
इस बारे में कल देवेंद्र जी फडणवीस के साथ उन लोगों की मीटिंग भी हुई, सारी की सारी इंफॉर्मेशन दी गई, क्योंकि ये इतनी गंभीर परिस्थिति है, क्योंकि जब भी वहाँ उस एरिया में ये बिजली चोरी करने के लिए जब ये अधिकारी रिकवरी करने के लिए जाते हैं, तभी उनके ऊपर हमले किए जाते हैं वो मोहल्लों में. तो ये सारी की सारी परिस्थिति हम लोग ने देवेंद्र जी को बताई है, जो मालेगांव की परिस्थिति है. हमारा इतना ही कहना है, मालेगांव को पाकिस्तान होने हम देंगे नहीं, इसके लिए हम पूरी तरीके से हम लोग मैदान में उतरे हैं.
नीतीश जी, मालेगांव में लगभग 150 के ऊपर जो स्लॉटर हाउस है अनलीगली चलते हैं, उनके ऊपर अभी तक ना तो कोई कार्रवाई हो पाई है, ना तो उनके ऊपर कोई एक्शन लिया गया. क्या उसके ऊपर आपकी सरकार
हमारा मालेगांव के ऊपर पूरी तरीके से ध्यान है. मालेगांव हमारे हिंदू राष्ट्र का एक भाग है, जगह है. मालेगांव को हम मिनी पाकिस्तान होने देंगे नहीं. वो लोग कितना भी कोशिश करें जिहादी, हम मालेगांव को हमारा हिंदू राष्ट्र ही बनाएंगे. वहाँ आपको जय श्री राम के ही नारे सुनाई देंगे, अल्लाह अकबर के नारे सुनाई देंगे.